नमस्कार सर्व रसिक श्रोते हो, आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. spruha joshi यांची महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून त्यांची सुंदर कविता आपल्यासमोर सादर करताना. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा. मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखानी, मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखानी, मी माझी ओळख देतो शिवबाच्या पोवाड्यांनी, मी माझी ओळख देतो शिवबाच्या पोवाड्यांनी, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे, या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे, केशरी पहाटेसाठी हाती मशाल घेऊ दे, केशरी पहाटेसाठी हाती मशाल घेऊ दे, आनंदी शांत उद्याचा, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती, ही परंपरा श्रीमंती, ही परंपरा श्रीमंती नवबहराचा मी दुवा, ही परंपरा श्रीमंती नवबहराचा मी दुवा.
मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हास राहवा. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हास राहवा. मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा.